पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काल भाजपाकडून डॉक्टर योगिता चौरे यांचा जोरदार शक्ती प्रदर्शन व रॅली काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून डॉक्टर योगिता जितेश चौरे, गायत्री साहेबराव देशमुख तसेच जयश्री शिवम ठाकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तथापि आज डॉक्टर योगिता चौरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत त्यांचा एबी फॉर्म दाखल करण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी रॅलीद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शन केले. रॅलीत माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील, ज्येष्ठ नेते बापू खलाणे, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर योगिता जितेश चौरे, मोहन सूर्यवंशी, प्रदीप कोठावदे, भैया गांगुर्डे, हर्षवर्धन दहिते, चंद्रजित पाटील, योगेश नेरकर, विजय गांगुर्डे, अमोल पाटील, देवेंद्र गांगुर्डे, शैलेंद्र आजगे, डॉक्टर राजेंद्र पगारे, राजेंद्र शिरसाट, चंद्रशेखर बाविस्कर, प्राध्यापक सविता पगारे, पल्लवी गांगुर्डे, सुवर्ण आजगे आदी पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.